त्याच त्याच प्रकारची अंडा करी खाऊन तुम्ही कंटाळला आहात का? मग बनवा मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल अशी ही अंडा लबाबदारची रेसिपी. खायला मस्त, झणझणीत, चमचमीत, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल अशी ही मस्त आणि झक्कास रेसिपी. चला सुरुवात करूयात.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कोणती भाजी किंवा नाश्ता नाहीये, जी रेसिपी आपण नेहमी ढाब्यावरती किंवा हॉटेलवरती खातो तीच रेसिपी आज आपण घरी बनवतोय, तेही अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात. चव मात्र अगदी भन्नाट लागते. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथं बघा मी 5 ते 6 इतकी अंडी घेतली. ही रेसिपी मी 4 लोकांसाठी बनवते. तर सुरुवातीला एका मोठ्या पॅनमध्ये आता आपण 3 ते 4 चमचे इतकं तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आता आपण 2 तमालपत्रीची पानं आणि खडे मसाला घालतो. ह्यामध्ये दालचिनी, स्टार फूल, मोठी वेलदोडे आणि जिरे आणि 2 ते 3 काळे मिरे घातल्या. खडा मसाला तेलावरती चांगला परतायचा म्हणजे त्याचा स्मेल ना खूप छान येतो. आता ह्यामध्ये साधारणपणे 2 ते 3 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घेतले आणि हे देखील तेलावरती चांगले असे परतवून घेतले. कांदा बघा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि मस्त परतला गेला. आता ह्यामध्ये आपण 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घालूयात. आलं लसूणची पेस्ट परतली, गॅस मध्यम करून मसाले घालू. पाव चमचा हळद घातली, त्यानंतर 2 ते 3 चमचे काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा त्यामध्ये आपण धने पावडर आणि 1 चमचा इथं बघा मी किचन किंग मसाला घातलाय. आता हे सगळं चांगलं पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी मटन मसाला किंवा चिकन मसाला पण वापरू शकता. तेलावरती मसाले परतले आणि रंग पण बघा खूप सुंदर रंग आलाय. त्यामध्ये आता आपण 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोची प्युरी घातली आणि त्यानंतर इथं बघा काजूची पेस्ट करून घेतली. साधारणपणे 10 ते 12 काजू पाण्यामध्ये भिजवले आणि ते वाटून घेतले आणि ते घातले. यामुळं काय होतं आपल्या ग्रेव्हीला एक छान असा रिचनेसपणा आणि क्रीमीनेसपणा पण येतो. हे सगळं चांगलं परतवून घेतलं. आता ग्रेव्ही ना छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची, जेणेकरून टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल. आता साधारणपणे 2 ते 3 मिनिटं ही ग्रेव्ही बघा मी चांगली अशी परतवून घेतलेली आहे आणि छान तेल असं पण सुटलेलं आहे. ग्रेव्ही चांगली परतली गेली की टेस्ट पण खूप छान येते. आता ना ही खूप अशी घट्टसर झाली, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही हवी तुम्ही त्या पद्धतीने याच्यामध्ये पाण्याचा वापर कमी किंवा जास्त करू शकता. पण नंतर ही रेसिपी थोडीशी घट्टसर बनते, त्यामुळे मी पुन्हा थोडं जास्त पाणी असं घालून घेतले. हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्या स्टेजला ना ह्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण चेक करून थोडं मीठ घालून घ्यायचं. ही रेसिपी ना अगदी झटकीबट बनते. फार जास्त काही झंझट नाही आहे, कोणतेही वाटण नाही आहे, त्यामुळे करायला अगदी सोपी रेसिपी आहे. छान अशी परतली गेली आणि बघा ह्या ग्रेव्हीला चांगली अशी उकळी पण यायला सुरुवात झालेली आहे. आता ह्यामध्ये बघा मी 2 मोठे चमचे साय किंवा फ्रेश क्रीम घालून घ्यायची. मगाशीच सांगितलं की ही रेसिपी थोडी रेस्टॉरंट स्टाईल आहे, त्यामुळे याच्यामध्ये फ्रेश क्रीम आणि काजूचा ग्रेव्हीचा वापर होतो आणि त्यामुळे ही रेसिपी खायला खूप मस्त वाटते.
मस्त अशी उकळी पण आलेली आहे. आता आपण जी काही अंडी घेतली होती तर ती अशा पद्धतीने एका छोट्या मेजरिंग कपमध्ये आपण एक-एक जी अंडी आहे ती चांगली अशी फोडून घेणार आहोत. ह्या रेसिपीमध्ये आपल्याला अंडी अजिबात उकडून वगैरे घ्यावी लागत नाहीत. आता जेव्हा अंडी अशी आपण एका बाउलमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये फोडून घेतो ती बरोबर ह्या ग्रेव्हीमध्ये अशा पद्धतीने सोडून घ्यायची. प्रत्येक जागी अशी एक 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 अंडी आपण सोडून घेतोय. ह्या ग्रेव्हीमध्ये जेव्हा ही अंडी चांगली शिजतात ना तेव्हा टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही ह्या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी मस्त एक लबाबदारची रेसिपी तयार होते. रोटी, फुलका, नान, चपाती, भाकरी अगदी कशासोबतही खायला मस्त वाटते. नेहमीची तीच तीच अंडा करी करण्यापेक्षा ना एकदा तरी तुम्ही ही अंडा करी करूनच बघा. मला खात्री आहे तुम्ही एकदा ही रेसिपी कराल तर पुन्हा पुन्हा ही रेसिपी 100% करून बघाल. तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. अंड्यावरती ना थोडीशी चिमूटभर मीठ, थोडंसं लाल तिखट, काळी मिरी पावडर घालून घ्यायची, जेणेकरून अंड्यांना पण मस्त असा स्वाद पण येतो. दिसायला दिसताना ती खूप टेम्पटिंग पण दिसते. माझ्या घरी बऱ्याचदा जर अचानक पाहुणे वगैरे येणार असेल तर आम्ही ही रेसिपी करतो, जेणेकरून पटकन पण बनते आणि पाहुणे पण खूप खुश होतात. आता वरून थोडेसे मिरचीचे काप घालून घ्यायचं. आता गॅस अगदी मध्यम करून झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटं ही अंडी आपण चांगली शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून चेक करून घेतलं. आता अंडी जेव्हा आपण फोडतो तेव्हा ती शिजायला फारसा वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण काढून चेक करून बघूयात. तर अंड्यांचा वरचा भाग पण बघा अगदी मस्त असा शिजलेला आहे आणि ग्रेव्ही पण दिसायला खूप टेम्पटिंग दिसते. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी मस्त अशी एक लबाबदारची रेसिपी तयार झाली. खायला खूप मस्त वाटते. मी जेव्हा जेव्हा केले तेव्हा तेव्हा सगळ्यांनी खूप कौतुक केले. तुम्ही पण जरूर एकदा ही एक लबाबदारची रेसिपी करून बघा आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून बघता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. पुन्हा अशा छान आणि सोप्या व्हिडिओसोबत भेटणार आहोत. आता ही जी अंडा लबाबदारची रेसिपी आपण तयार केली तुम्ही बघू शकता रंग मस्त आलेला आहे. आता ह्यातलं एखादा अंड पण मी तुम्हाला काढून दाखवते. अंड अगदी परफेक्ट शिजतं, कोणत्याही प्रकारची झंझट नाही आहे, कोणतंही वाटण नाही आहे, मात्र खायला ना अगदी मस्त लागते. लहानांपासून मोठे सगळे कौतुक करत ही रेसिपी खातात, ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देते. आता ह्यातलं बघा अंड उचलून घेतलं, थोडीशी ग्रेव्ही पण ह्याच्यासोबत घ्यायची. रोटी, चपाती, नान अगदी कशासोबत तुम्ही ही रेसिपी सर्व्ह करू शकता. अगदी परफेक्ट तयार झालंय.
तर आजची तुम्हाला ही मस्तपैकी हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल अशी एग लबाबदार म्हणजेच अंडा लबाबदारची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटवर कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर ही रेसिपी घरी ट्राय करून बघितली आणि तुम्हाला जर ती आवडली तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान आणि सोप्या पद्धतीने केलेल्या रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.